नमस्कार मित्रांनो, आपल्या M C G M employee update YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत S Q A F मधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उच्च माध्यमिक शाळातील तज्ज्ञ शिक्षकांची ऑनलाईन कार्यशाळा आयोजित करणे बाबत मार्गदर्शक सूचना संदर्भात माहिती. एस क्यू ए एफ चा अर्थ आहे School Quality Assessment and Assurance Framework, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. हा आराखडा शालेय शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि शाळेचे मूल्यांकन करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण साधन आहे. या संदर्भातील माहिती, कार्यशाळेच्या मार्गदर्शक सूचना आणि त्याचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यापुढे तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने S C E R T S Q A A F संदर्भात जारी केलेल्या सूचना वाचू शकता. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा एस क्यू ए एफ मधील माहिती सुधारित अद्ययावत करण्यासाठी उच्च माध्यमिक शाळेतील तज्ज्ञ शिक्षकांची ऑनलाईन कार्यशाळा आयोजित करण्याबाबत. Organizing an online workshop for expert teachers of higher secondary schools to update, revise the data in the School Quality Assessment and Assurance Framework, S Q A A F. मुख्य मुद्दे, की पॉइंट्स. एक. कार्यशाळेचे स्वरूप आणि उद्दिष्ट, Nature and objective of the workshop. उद्देश: एस क्यू ए एफ मधील क्षेत्रे, उपक्षेत्रे, मानके, वर्णनानुसार माहिती सुधारित, अद्ययावत करण्याची जबाबदारी संबंधित गट प्रमुख, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, डाएट आणि प्राचार्य सदस्यांनी ऑनलाईन बैठकीत उपस्थित राहून मार्गदर्शन करावे. तीन. शिक्षकांची निवड आणि मुदत, टीचर सिलेक्शन अँड डेडलाईन. निवड निकष: कला, वाणिज्य, विज्ञान आणि व्यवसाय शिक्षण शाखेतील प्रत्येकी पाच तज्ज्ञ शिक्षकांची निवड करावी. तसेच आवश्यकतेनुसार इतर विषयांच्या तज्ज्ञ शिक्षकांची निवड करावी. संख्या: प्रत्येक जिल्ह्यातून किमान वीस तज्ज्ञ शिक्षकांची निवड करणे आवश्यक आहे. निवड यादी सादर करण्याची मुदत: निवडण्यात आलेल्या तज्ज्ञ शिक्षकांची यादी डाएटचे प्राचार्य यांनी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावी. गटानुसार शिक्षकांची निवड: गटात समाविष्ट असणाऱ्या डाएटच्या प्राचार्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील किमान वीस तज्ज्ञ शिक्षक निवडून निवड यादी तयार करून अंतिम मान्यतेसाठी डाएटच्या जिल्हास्तरीय मार्गदर्शन समितीकडे, सदस्य, शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, ई सादर करावी. चार. कार्यशाळेच्या बैठकांची तारीख, वर्कशॉप मीटिंग डेट्स. पहिल्या बैठका: गटानुसार आयोजित केलेल्या ऑनलाईन बैठका दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण कराव्यात. राज्यस्तरीय मार्गदर्शन समितीची बैठक: निवडण्यात आलेल्या सर्व सदस्यांना उपस्थित ठेवण्याची जबाबदारी डाएटचे प्राचार्य व त्याचे S Q A F विभागाचे प्रमुख प्रतिनिधी यांची राहील.
ऑनलाईन बैठक दिनांक तीन नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात येईल. पाच. अहवाल सादर करण्याची प्रक्रिया आणि मुदत, Reporting procedure and deadline. S Q A F माहिती भरणे. प्रत्येक गटासाठी एस क्यू ए एफ मधील क्षेत्रे, उपक्षेत्रे, मानके निश्चित करून देण्यात आली आहेत. त्यानुसार ऑनलाईन बैठकीत चर्चा करावी व माहिती भरावी. अहवाल तयार करणे. ऑनलाईन बैठकीत प्राप्त सूचना, हरकतींचा विचार करून अंतिम अहवाल तयार करावा. पहिला अहवाल सादर करणे. गटातील डाएटचे प्राचार्य यांनी हा अहवाल आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सॉफ्ट कॉपी, मराठी व इंग्रजी मध्ये सादर करावी. अंतिम अहवाल सादर करणे. एस क्यू ए एफ माहिती अद्ययावतीकरण सुधारणा संदर्भातील अंतिम सुधारित सॉफ्ट कॉपी, एक्सेल, मराठी व इंग्रजी मध्ये पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी sqaaf at ma dot A C dot I एनची link या ईमेल I डीवर सादर करावी. सहा. पुढील कार्यवाही, फर्दर ॲक्शन. डाएटचे प्राचार्य यांनी एस क्यू ए एफ आराखड्यात कोणत्या क्षेत्रात, कोणत्या उपक्षेत्रात, कोणत्या मानकात, कोणत्या वर्णनानुसार बदल करायचा आहे याची स्पष्ट नोंद अहवालात करावी. पालन. यानुसार सर्व डाएटचे प्राचार्य, शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, माध्यमिक यांनी कार्यवाही करावी.